नमस्कार. अखिल भारतीय वैष्णव कला मंच आयोजित संत ज्ञानेश्वर समाधी निमित्ताने अभंग गायन व व्हिडिओ स्पर्धा. मी सौ शैला गिरनारकर ठाणे येथून माझे अभंग सादर करीत आहे. अभंगाचे शीर्षक आहे संजीवन समाधी. ज्ञानाई आमची साधकांची माय, अभंगई गाय निशिदीन, पांडुरंगवारी चंद्रभागा तीरी, राऊळी मंदिरी भजनासी भजनासी. संजीवन होई समाधी सोहळा, भक्त होती गोळा आळंदीसी आळंदीसी. गळ्यामध्ये माळ साजिरे तारुण्य, गळ्यामध्ये माळ साजिरे तारुण्य, भोगले कारुण्य जीवनात जीवनात. निवृत्तीनाथांनी ज्येष्ठ बंधू गुरु, निवृत्तीनाथांनी ज्येष्ठ बंधू गुरु, हाती हात धरू बैसविले बैसविले. गुहे माझी जाता पद्मासनी स्थिर, गुहे माझी जाता पद्मासनी स्थिर, करती ओंकार संजीवन संजीवन, करती ओंकार संजीवन संजीवन. दिव्य आत्मज्योत झाली शिवरूप, दिव्य आत्मज्योत झाली शिवरूप, विष्णूचे स्वरी स्वरूप ज्ञानराज, विष्णूचे स्वरूप ज्ञानराज ज्ञानराज. ज्ञानेश्वर महाराज की जय. धन्यवाद.